नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi News मध्ये आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर मग पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रिया भाद्रपद मासात गौरीचे पूजन करतात. 3 दिवस साजरा केल्या जाणाऱ्या या पूजेत भाद्रपद शुक्ल पक्षाच्या षष्टीला ज्येष्ठ गौरीचे आवाहन केले जाते. दुसऱ्या दिवशी पूजन व नैवेद्य तसेच तिसऱ्या दिवशी विसर्जन करतात. पौराणिक कथेनुसार असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व महिला आपले सौभाग्य अक्षय करण्यासाठी गौरीला शरण गेल्या, तिची प्रार्थना केली. तेव्हा गौरींनी भाद्रपद शुद्ध अष्टमीला असुरांचा संहार करून पृथ्वीवरील प्राण्यांना सुखी केले. अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी स्त्रिया ज्येष्ठ गौरी हे व्रत करतात. स्त्रिया आपल्या घरी महालक्ष्मी स्थापन करून सुंदर अशी सजावट करतात, गौरीची आरती करतात, विविध प्रकारचे पक्वान्न करून महालक्ष्मी पुढे ठेवतात. अर्धापूर तालुक्यातील लोणी बुद्रुक येथील डॉ.संजय सोनटक्के यांच्या निवासस्थानी दरवर्षी महालक्ष्मीनिमित्त विविध देखावे तयार केले जातात. यावर्षी जेजुरीतील खंडोबाच्या मंदिराचा अत्यंत सुंदर असा देखावा तयार केला आहे. महालक्ष्मीसमोर अतिशय सुंदर अशी सजावट केली आहे.
भारतातील हिंदू धर्म परंपरेनुसार गणेश चतुर्थी, त्याचबरोबर गणेश चतुर्थीच्या मध्येच येणारा जो खूप मोठा सण आणि अतिशय महिलांच्या बाबतीत अतिशय महत्त्वाचा जो सण आहे तो गौरीचे आगमन, गौरीचे पूजन. आज भारतात सर्वत्र ठिकाणी गौरीचे पूजन होत आहे आणि या परंपरेनुसार अतिशय महत्त्वाचा सण आहे. या परंपरेनुसार विविध प्रकारचे देखावे साजरे केले जातात. आज आम्ही आमच्या इथे जेजुरीचा जय मल्हार हा देखावा या ठिकाणी दाखवलेला आहे. म्हणजे विविध प्रकारच्या देखाव्याच्या माध्यमातून भारतीय परंपरा दाखवली जाते. गौरीच्या आगमनानंतर गौरी पूजनच्या वेळेस सर्व सोयरे जे आहेत, सगळे पाहुणे सर्व एकत्र येतात आणि याच्यामधून जी एकता आहे, कुटुंब आहे, हे सुद्धा एकत्रित येतात. त्यामध्ये सुखदुःखाच्या चर्चा होतात, कौटुंबिक चर्चा होतात आणि या माध्यमातून कुठेतरी जे लहान मुलावर सुद्धा संस्कार आहेत ते संस्कार सुद्धा या विविध सणांच्या माध्यमातून जोपासले जातात. म्हणून हा गौरी गणपतीचा जो सण आहे अतिशय महत्त्वपूर्ण असा सण आहे.
गौराई निमित्त जय मल्हार हा देखावा केला आहे. दरवर्षी आम्ही वेगवेगळा हा देखावा करतो, कारण की या देखाव्यातून आम्हाला आपले जे कुलदैवत किंवा जे देव आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न करतो, परंपरा दाखवतो. आणि गौराई हा असा सण आहे की आम्ही वर्षभर याची वाट पाहतो आणि आमचं सर्व कुटुंब या निमित्ताने एकत्र येते, कारण की आम्ही सगळे दूर दूर असतो. आणि देखावा जेव्हा आम्ही तयार करतो तेव्हा सगळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत एकमेकांना मदत करतात. आणि हा सण म्हणजे एवढा आवडीचा आहे की सर्वजण एकत्र येतात, हसी मजाक सगळ्या गोष्टी होतात. आणि आम्हाला गौरी गणपती हा सण सर्वात जास्त आवडतो.
आणि पंचपक्वानासहित यांना गौरींना साधं जेवण देखील दिलं जातं. म्हणजे जसं की आंबाड्याची भाजी असेल, आंबील, खिचडा जे काही असते ते पण त्यांना नैवेद्य म्हणून दिलं जातं आणि पुरणपोळीचा पण नैवेद्य असतो. तर तुम्ही पाहून घ्या जो आम्ही बनवलाय. जय मल्हार.